शाश्वत मदतीतून आर्थिक स्वावलंबनाकडे गडकिल्ले सत्यशोधक मोहीमचे एक आश्वासक पाऊल. मदत ही केवळ वस्तूंची नसून जगण्याची उमेद वाढवणारा कौतुकास्पद उपक्रम. दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी धाराशिव जिल्ह्यातील परांडा येथे एका अत्यंत अर्थपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गडकिल्ले सत्यशोधक मोहिमेकडून मराठवाड्यातील पूरग्रस्त एकल महिलांना (विधवा, परित्यक्ता) आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याच्या उद्देशाने शेळी (पाट) वाटप करण्यात आले. गेली 2 महिने पाठपुरावा करून मोहिमेच्या संयोजकांच्या मार्फत आणि विशेषतः साथी युवराज गटकळ यांच्या मेहनतीतून पार पाडलेल्या या कार्यक्रमाची काही ठळक वैशिष्ट्ये. मदत नाही तर कर्तव्य. केवळ सहानुभूती न दाखवता या महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी ही मदत देण्यात आली. एक शेळी ही त्यांच्यासाठी भविष्यातील चांगल्या उत्पन्नाचे साधन ठरणार आहे. यासोबत झालेल्या संविधान संवाद कार्यक्रमात केवळ भौतिक मदतच नाही, तर विचारांची शिदोरीही देण्यात आली. प्रमुख मार्गदर्शक मानस सुभाष वारे यांनी यावेळी उपस्थितांशी संवाद साधत सर्वांना बोलते केले. संकटाच्या काळात एकमेकांना साथ देणे, नैसर्गिक आपत्तीला सामोरे जाताना भविष्यातील पर्यावरणीय बदल लक्षात घेऊन पीक नियोजन करणे, सरकारी धोरण जनहिताचे असावे आणि त्या धोरणांच्या अंमलबजावणीसाठी सामूहिक प्रयत्न करणे, अंमलबजावणी होत नसेल तर संघटित होऊन सरकारला जाब विचारणे, बदललेल्या आर्थिक, सामाजिक आणि नैसर्गिक परिस्थितीत टिकून राहताना शेतकरी शेतमजूर एकजूट टिकवण्या अशा मुद्द्यांवर सुभाष वारे यांनी उपस्थितांशी संवाद साधला. यासोबतच शासनाने जाहीर केलेली नुकसान भरपाई कोणत्या भागात कितपत मिळाली आहे याचा आढावाही वारे सरांनी घेतला. याबाबत संवाद साधताना 1993 सालचा किल्लारी भूकंप व त्यावेळच्या मदत कार्यातील आठवणीही जाग्या केल्या. परांडा येथील घोगरे गुरुजी आणि जामखेड येथील निवृत्त मुख्याध्यापक गहिनीनाथ काकडे सर यांनी आपले अनुभवी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात अभिनव संस्थेचे संतोष राऊत आणि आधार सामाजिक संस्थेचे झुल्फिकार काझी यांनी बालसंगोपन योजना, शेळी गोठा आणि अन्य शासकीय योजनांची माहिती दिली. संदीप चौधरी यांनी गडकिल्ले सत्यशोधक मोहिमेची भूमिका आणि मदत कार्याचा उद्देश सांगितला, तर आकाश दळवी यांनी आपले हक्क, अधिकार आणि कर्तव्य सांगितली. सकाळी बार्शीच्या बाजारातून शेळ्या विकत येऊन त्याच दिवशी दुपारी मदतीचे वाटप ही कसरत युवराज गटकळ यांच्या मेहनतीतून यशस्वी झाली. या कामी खांडवीचे पांडुरंग दळवी आणि आकाश दळवी यांची विशेष मदत झाली. जमलेल्या 53,000त एकूण 11 शेळ्या पाट या एकल महिलांना दिल्या. स्थानिक सहयोग. ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडण्यासाठी गडकिल्ले सत्यशोधक मोहीमच्या मदतीला स्थानिक स्तरावर महिलांची निवड करण्यासाठी मराठवाड्यातील एकल महिला संघटन, आधार सामाजिक संस्था परांडा आणि रुद्रा संस्था आंबी यांचा सहयोग मिळाला. संकटात सापडलेल्या आपल्या भगिनींना पुन्हा सन्मानाने जगता यावे यासाठी उचललेले हे पाऊल नक्कीच प्रेरणादायी आहे. या कार्यात सहभागी असलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन. विशेष करून आर्थिक मदत करणारे गडकिल्ले सत्यशोधक मोहिमेचे सर्व सहभागी यांचे आभार. या प्रक्रियेत सकारात्मक वातावरण टिकवणाऱ्या दत्ता केंजळे यांची भूमिका महत्त्वाची आहे.
मोहिमेचे मार्गदर्शक संयोजक प्रा. सुभाष वारेसर, संयोजक सदस्य प्रा. डॉ. सुरेश इसावे, भीमराव येरगे, अरिहंत अनामिका, सुषमा जगताप, पूजा मोरे, संदीप चौधरी आणि युवराज गटकळ यांसोबतच झुल्फिकार काझी, अनिता नवले यांनी विशेष वेळ देऊन मदतकार्य यशस्वीपणे पार पाडले. ठिकाण: सरगम मंगल कार्यालय, आठवडा बाजार, परांडा, जिल्हा धाराशिव. पुन्हा एकदा या मदतकार्यात सहभागी सर्वांचे आभार. सत्यशोधक परिवार.